उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता कोणताही बदल होणार नाही, धैर्यशील माने. शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी पश्चिम महाराष्ट्रातील एक आणि मराठवाडामधील एक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बदलण्याची शक्यता असल्याचा गौप्यस्फोट काल पत्रकारांशी बोलताना केला आहे. यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या उमेदवारीबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र उमेदवार बदलण्याचे सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्री eknathshinde यांचे आहेत. उमेदवार बदलायचा असता तर उमेदवारी जाहीर होण्याआधीच बदलला असता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोणताही बदल आता होणार नाही आणि संभ्रम निर्माण करण्याची वेळ आता राहिलेली नाही, असं स्पष्टीकरण खासदार धैर्यशील माने यांनी दिलेलं आहे. ते आज कोल्हापुरात माध्यमांशी बोलत होते. लोकसभा निवडणुकीत चर्चा या चर्चा असतात, यामध्ये काही अर्थ नसतो. अशा चर्चा माझ्या उमेदवारीच्या आधीही सुरू होत्या. माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह असल्यामुळे मला उमेदवारी मिळालेली आहे, म्हणून तर ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत गेलो. कोणत्याही लोकसभा मत उमेदवाराचं नाव आमदार शिरसाट यांनी घेतलेलं नाही. उमेदवार बदलायचा असता तर उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच बदलला असता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोणताही बदल आता होणार नाही, संभ्रम निर्माण करण्याची वेळ आता राहिलेली नाही, असं म्हणत आमदार शिरसाट यांनी फटकारलेलं आहे. तसंच काल एक एप्रिल होतं, एप्रिल फुल म्हणून कार्यकर्त्यांनी विसरून जावं असं आवाहन धैर्यशील माने यांनी केलेलं आहे.
माझी जशी उमेदवारी जाहीर झाली तशी मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट केला आहे. त्यांच्याशी माझी फोनवर चर्चा झाली, त्यावेळी ते मुंबईला होते. आता ते मुंबईला आल्यानंतर भेट घ्यायचा हा आमचा नियोजित कार्यक्रम आहे आणि ते नसल्यामुळे त्यांची भेट होऊ शकलेली नाही. रादर बी जे पीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी माझ्या आजही चालू आहेत. सगळ्या भेटीगाठी एका वेळी संपत नाहीत. तीन सहा तालुके आहेत, सहा तालुक्यामध्ये ठिकठिकाणी संपर्क करावा लागतो. त्यांचा काही समज गैरसमज झाला असेल तर निश्चितपणे मी तो दूर करेन.
दादा, खरं तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनंच बातमी येते की पश्चिम महाराष्ट्रासह अजून एका मतदारसंघातील उमेदवार बदलणार म्हणून. यामुळं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीच बोलते, त्यामुळं शिवसेनेमध्ये कुठंतरी संभ्रमावस्था निर्माण होते का किंवा मतदारांमध्ये पण संभ्रमावस्था निर्माण होते?
नाही, आपण जर ती आपण जर ती पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकली तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बदलण्याचे संकेत कुठलेही या ठिकाणी दिलेले नाहीत. प्रश्न असा होता पत्रकारांनी विचारलेला की बदलू शकतात का, तर त्यांनी असं सांगितलं की बदलायचं असेल तर ते मला अशी कोणतीही कल्पना नाही, पण बदलण्याचे अधिकार हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आहेत आणि दोनच ठिकाणच्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या उमेदवाऱ्या जाहीर झालेत. जर काही यामध्ये बदल करायचा असेल तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. हे स्टेटमेंट म्हणजे कुठल्याही लोकसभा मतदारसंघाचं कोणी नाव घेतलेलं नाही, कुठल्याही पार्टीनं कुठल्या उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही, पण चर्चेचं उदाहरण बाकी एखाद्या मतदारसंघावर ॲनालिसिसच्या अनुषंगाने या ठिकाणी चालू होणं हे योग्य नाही. खऱ्या अर्थानं आम्ही कामात आहोत, लोकांच्या पर्यंत या ठिकाणी पोहोचतोय. सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तरुण असतील, माता भगिनी असतील, वडीलधारी असतील किंवा ह्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न मी मांडत या ठिकाणी लोकसभेपर्यंत गेलोय. आज सुद्धा या मतदारसंघामध्ये एक वातावरण शिवसेना भाजपनं युतीचं ताकदीचं वातावरण ह्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी तयार केलंय. अजून समोरच्या उमेदवाराला पक्ष सापडेना, त्यांना स्वतः दिशा सापडेना, त्यांची ससे होलपट होते, वैचारिक घालमेल झालेली आहे. नेमकं त्यांना काय करायचं हे सुचेना. एकदा पुढे जाऊ म्हणतात, म्हणजे एखाद्या वधूला नवरा पाहिजे पण त्याचे आई वडील नकोत, अशी परिस्थिती काही जशी असती तसं माझ्या विरोधी जे स्पर्धक आहेत त्यांची परिस्थिती तशीच झाली की एका पक्षाचा पाठिंबा पाहिजे पण बाकी दोन लोकांनी मदत करावी पण स्पर्श नको. अशा परिस्थितीमध्ये मी एकदा पुढं जातो म्हणतात, एकदा एकला चलो रे म्हणतात, एकदा माझ्याबरोबर या म्हणतात, एकदा मला बाहेरनं पाठिंबा द्या म्हणतात, एकदा मी तुमचं चिन्ह सुद्धा घ्यायला तयार आहे म्हणतात आणि एकदा म्हणतात की मी माझ्याच ताकदीवर या ठिकाणी पुढे जात राहीन. अशा पद्धतीनं एक वैचारिक घालमेल या मतदारसंघामध्ये एका बाजूला दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला क्लॅरिटी आहे. आमचं विजन क्लिअर आहे, मोदी साहेबांचं विजन क्लिअर आहे, एकनाथजी शिंदे साहेबांचं विजन क्लिअर आहे. विकासात्मक आणि रचनात्मक कामं घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जातोय. कुणाला वाईट म्हणून या ठिकाणी आम्ही मतं मागत नाही, तर आमची कामं चांगली आहेत. देशाला पुढे नेणारं नेतृत्व मोदी साहेबांचं आहे आणि त्यांचे हात बळकट करत असताना धैर्यशील मानेसारखे आणि माझ्यासारखे अनंत कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीनं भाजप शिवसेनेचे गावागावामध्ये काम करतायत आणि देश पातळीवर आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी म्हणून जे करावं लागतं, ही राजकारण कुठं जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीचं नसून हे देशाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटचा विजन डॉक्युमेंट असणारं या ठिकाणी नेतृत्व देशाला या ठिकाणी असलं पाहिजे. आणि ते मोदींच्या रूपानं गेले दहा वर्ष या देशाला जगाच्या पाठीवरची पाचवी मोठी अर्थसत्ता करणारं नेतृत्व या देशाला लाभलंय. निश्चितच या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांचे हात बळकट करत या देशाला एक नंबरचा देश जगामधला कसा करायचा यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.